काय आता तुम्ही रात्री झोपेत बोलत होते हो। तुला प्रॉब्लेम काय आहे तुला आता झोपेत पण बोलायचं बंद करू का दिवसात रास्त तोंड बंद माझं पण आता झोपेत बोललो त्याचा प्रॉब्लेम आहे तुला बोलायचं बंद करू का याची कधी चांगले बोलले कधी बोलले तर असं कधी वापरतच जायचं बोलू नको माझ्याशी ना शांत बस ना बंदी झोपेत बोलले तर प्रॉब्लेम होतो तुला तू घ्या बेटा आतू घ्या देखील तु, तु करते करते आगे। आगे तू करते तशी जास्त करते तू आती करते आता तू। काय आती तू। आहे किडे येतो जास्त किडे जास्त झाले म्हणलो किडे तुला नाही म्हणलो गावात किडे झाले बोला तुमचा आता वाढदिवस आलाय जोर हो तुम्हाला बाई मला काही त्रास देऊ नको बाकी काय नको मला माझ्या मुला एक त्रास होतोय ना मी ना आता एक निर्णय घेतलाय कोणता निर्णय आता मायऱ्याला जाऊन राही माझ्या नाही तुमच्या

अरे त्यावेळेस मग काही कर्ज नव्हतं आता कर्ज झालाय बात कुछ तुची समजाय पाय पुढं का, का पायथा गोरस थेरम पायथा गोरस थेरम पायथा गोरस थेरम पुढल्या सर पायथा घोरस नंतर काय आरा घोडच ना बाबा पायथा गोरस

रुचिका काय ऐक हो? ना मी बेडरूम मधून काम करीत होते वगैरे पुसून घेत होते ना मला नाही पाहून वाईट वाटलं खूप नर्वस झालो मी यार नाही का मला तो तो, ना किती तुम्हाला माझ्याबद्दल वाटलं यार नाही खरंच खूप दुःख झालं यार मला पाहून मग काय केलं होतं मी काय नाही मग काही दरवाजा बंद केला झोपून घेतलं नाही